लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सकल मराठा समाजाने मानले राज्य सरकारचे आभार. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 5 दिवसापासून मुंबई येथील आझाद मैदान येथे उपोषण सुरू ठेवल्यानंतर आज राज्य सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर नांदेडमध्ये त्यांना पाठिंबा म्हणून दत्ता पाटील अडसनीकर यांनी देखील आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केलं होतं. आज नांदेड जिल्ह्याचे पोलीस उपाधीक्षक सूरज गुरव यांच्या हस्ते दत्ता पाटील यांना ज्यूस पाजून उपोषण सोडण्यात आलं आहे. त्यानंतर सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांचा सत्कार करत सरकारचे आभार व्यक्त केले आहेत व लवकरात लवकर कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी देखील सकल मराठा समाजाने केली.